Malshiras तालुक्यातील पुराची आमदार उत्तमराव जाणकरांकडून पाहणी करण्यात आली आहे. नीरा नदीकाठच्या शेकडो हेक्टर शेतामध्ये पुराचं पाणी शिरलंय, तर 400 लोकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतरण करण्यात आलंय. पूरबाधित शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामे करून मदत देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
नीरा नदीच्या वाढत्या प्रवाहामुळे आपण बघितलं तर malshiras तालुक्यातील कुरबावी गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण पाहिलं तर काल रात्री 2च्या सुमारास NDRFची टीम या कुरबावी गावामध्ये दाखल झाली होती. आपण एकंदरीत इथं पिकाचं नुकसान झालंय, घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आमदार uttamjankar यांनी सुद्धा पिकाची पाहणी केली आहे. आता ते कुरबाई गावामध्ये आलेत, ज्या लोकांना स्थलांतरित केलेलं आहे त्या स्थलांतरित लोकांची सुद्धा त्यांनी माहिती घेतली. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की तुम्ही आता सगळी माहिती घेतली आहे?
हे पाठीमागं घर आपण बघतोय, हे घर पूर्ण पाण्याखाली बुडालेली होती. म्हणजे जवळजवळ 10 फूट या खिडक्यापर्यंत किंवा चौकट लेवलपर्यंत पाण्यानं या ठिकाणी पातळी गाठलेली होती. या भागामधली सगळी घरं जवळजवळ 400च्या वर लोकांना स्थलांतरित करावं लागलं. या पाण्यामुळं जनावरं सोडल्या म्हणजे पाण्यामध्ये बुडून मेली, पिकाचं अतोनात नुकसान झालं. जवळजवळ 5000 एकरापेक्षा जास्त पिकं ही पाण्याच्या ह्याच्यामुळं किंवा बऱ्याच ठिकाणी माती वाहून गेलेले आहेत, नाळवं पडलेले आहेत. तर एकरी पिकांना प्रति एकरी 50,000 रुपयाप्रमाणे भरपाई देण्यात यावी. तातडीची जी भरपाई आहे, या लोकांचं पीठ मीठ गेलेलं आहे, त्यांना 5-5 हजार रुपयाप्रमाणे आजच्या आज तलाठी येत आहेत, तहसीलदार आहेत, यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि ज्यांच्या घराचं नुकसान झालेलं आहे त्यांना प्रति कुटुंब लाख रुपये ते 50,000 रुपये ज्या पद्धतीने नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीने देण्याची कारवाई सुद्धा तातडीनं करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि जे पिकाचे पंचनामे करण्यासाठी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर या शिरबावी गावामध्ये पाण्याचा वेढा घातला होता. ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे यांना भरपाई मिळावी यासाठी आता आमदार यांनी मागणी केलेली आहे. माऊली डांगे, pudhari News, malshiras.